आयुष्य प्रत्येकाला वेगवेगळ्या परीक्षा देतं. काही प्रश्न समजतात, काही फक्त सहन करावे लागतात. जेव्हा सगळे मार्ग थांबलेले वाटतात तेव्हा मन एकाच ठिकाणी विसावा शोधतं, ते म्हणजे श्रद्धेत. ही गोष्ट कोणाला पटेलच असं नाही, पण ज्यांनी अनुभवली आहे त्यांना माहीत आहे की काही शक्ती अशा असतात ज्या दिसत नाहीत, पण प्रत्येक पावलावर साथ देतात. कारण ज्यांनी अनुभव घेतला आहे त्यांना माहीत आहे, स्वामी समर्थ दिसत नाहीत, पण प्रत्येक क्षणी उपस्थित असतात. आजचा हा अनुभव त्या अदृश्य कृपेची साक्ष आहे, जिथे विश्वासच सर्वात मोठं बळ ठरतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या bhaktimarg एक मार्ग Swamiseva चा ह्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्तांनो, आपण स्वामींची सेवा करतो, परंतु आपला स्वामींवरती किती विश्वास आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही तासन तास महाराजांची सेवा करत असाल, परंतु अडचणीच्या वेळेत जर तुमचा विश्वास डगमगत असेल तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. कारण जेव्हा आपण संकटात येतो किंवा जेव्हा आपल्यावरती काही अडचणी येतात तेव्हा आपण सर्वात प्रथम स्वामींना अगदी विश्वासाने हाक मारली पाहिजे. त्यांच्यावरती निर्भिस्तपणे सर्व काही सोपवलं पाहिजे. तेव्हाच स्वामीही त्यांच्या श्रद्धेचं म्हणजे आपण केलेल्या सेवेचं ते उत्तर देत असतात. असाच आजचाही अनुभव आहे. ह्या ताईंचा स्वामींवरती इतका प्रचंड विश्वास होता की स्वामींनाही त्यांच्यासाठी त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये यावंच लागलं. चला तर मग ह्या ताईंच्या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या bhaktimarg एक मार्ग Swamiseva चा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग ताईंच्या ह्या अनुभवाला एक लाईक करून त्यांच्या या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की त्या पुण्यामध्ये राहतात, त्या स्वामींच्या सेवेत आहेत. त्या नेहमीच म्हणजे प्रत्येक गुरुवारीच मठामध्ये जातात. ताई म्हणतात की माझ्या कुटुंबामध्ये मी, माझे आई वडील, माझी एक छोटी बहीण आणि एक छोटा भाऊ असे आम्हीच 5 जण आहोत. सगळं काही व्यवस्थित आहे. आई घरीच असते, वडील माझे जॉबला जातात आणि आम्ही तिघं शिक्षण घेत असतो.
हा अनुभव सुमारे 2 वर्षांपूर्वीचा आहे. तेव्हा माझे लग्न झालेले नव्हते. लग्नापूर्वीचा माझा हा अनुभव आहे. माझी आई ही घरीच होती आणि माझे वडील मात्र नेहमीच जॉबला म्हणजे दररोज जातच होते. ते एका बँकेमध्ये जॉबला होते आणि मी मात्र माझं कॉलेज पूर्ण करत होते आणि माझं कॉलेज पूर्ण झालंच होतं, फक्त एक्झामच मला द्यायच्या बाकी होत्या. आणि माझी बहीण देखील कॉलेजलाच होती आणि भाऊ माझा 12वीला होता. पण काय झालं की मी पहिल्यापासूनच स्वामींच्या सेवेमध्ये होते. माझ्या आईचा स्वामींवरती प्रचंड विश्वास होता आणि तिच्यामुळेच मलाही स्वामींची सेवा करायची सवय लागली होती. मी दर गुरुवारीच मठात जात होते. आमच्या घरापासून स्वामींचा मठ अगदी जवळच होता. त्यामुळे नेहमीच मला जेव्हा जेव्हा वाईट वाटे किंवा जेव्हा जेव्हा मला स्वामींची आठवण येई किंवा जेव्हा मला असं प्रसन्न वाटत नसायचं तेव्हा मी स्वामींच्या त्या मठात जायचे. तिथे गेले की माझं मन अगदी फ्रेश व्हायचं, खूप नवीन ऊर्जा मला मिळाल्यासारखं वाटायचं. म्हणून मी नेहमीच स्वामींच्या मठात जायचे. पण एकदा काय झालं की माझे बाबा होते ते जॉबला गेले होते आणि आम्ही सगळेजण घरीच होतो आणि बाबा दुपारीच जॉबवरून परत आले. बाबांचा चेहरा अगदी पडलेलाच होता. आम्हाला तर काही समजलंच नाही की बाबा आज इतक्या लवकर जॉबवरून कसं काय आले. ते आले, आईने मला त्यांना पाणी द्यायला सांगितले. मी माझ्या बाबांना पाणी दिले. ते पाणी पितानासुद्धा असे म्हणजे खूपच अस्वस्थ होते आणि त्यांचे डोळे पूर्ण भरून आले होते. आम्ही तसं फारसं काही श्रीमंत नव्हतो, आम्ही मध्यमवर्गीयातलीच लोकं होतो. मात्र माझे वडील जे होते त्यांचा आत्मसन्मानच खूप मोठा होता. म्हणजे ते म्हणायचे की 4 पैसे कमी असतील तरीही चालेल, परंतु आपल्याला आपला स्वाभिमान जपता आला पाहिजे. आणि असे ते खूपच स्ट्रिक्ट होते. परंतु त्या दिवशी का कोणास ठाऊक पण ते खूपच खचलेले होते. असं वाटत होतं की त्यांच्या स्वाभिमानाला नक्कीच ठेच लागलेली असावी. मग मी बाबांना विचारलं की बाबा काय झालं आहे? तर बाबा काही नाही असं बोलले आणि तिथून निघून गेले. ते निघून गेले की आई लगेच त्यांच्या मागे गेली आणि त्यांना विचारू लागली की काय झाले, तुम्ही आज इतक्या लवकर का आलात? तर माझे बाबा अगदी ढसाढसा रडू लागले. आम्हाला तर काही समजेनाच की काय झालं. आणि तितक्यात मग बाबांचा मित्र बाबांच्या मागून आला. आम्ही त्यांना सुरेश काका म्हणायचो. आम्हाला समजलं नाही की सुरेश काका इतक्या लगबगीने बाबांजवळ काय येत आहेत. आणि मग माझे बाबा पूर्णपणे सुरेश काकांना बघून अजूनच तुटून गेले आणि त्यांच्या गळ्यामध्ये पडून रडू लागले. आम्हाला तर काय होतंय काहीच समजत नव्हतं. तर मग ते सुरेश काकांनी आईला सांगितलं की वहिनी, दादा ज्या बँकेमध्ये ज्या पोस्टवर कामाला होता त्याच्या त्या कामामध्ये काहीतरी पैशांचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि पैशाची जी गडबड झालेली आहे ती रक्कम फारच मोठी आहे आणि ती सर्व रक्कम ह्याने गायब केलेली आहे असं बँकेचं म्हणणं आहे. त्यामुळे त्याच्यावरती त्याला कामावरून निलंबित करण्यात आलेले आहे आणि ती पूर्ण रक्कम त्याला एका मुठीनेच बँकेमध्ये लवकरात लवकर जमा करायला सांगितले आहे, नाहीतर पोलीस येऊन त्याला घेऊन जातील असं जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा आम्हा सगळ्यांना काय करावे काही सुचेनाच. म्हणजे हे एवढं मोठं संकट होतं की जे आम्ही कधी असं म्हणजे त्याची कल्पनासुद्धा करू शकलो नव्हतो की अचानक एवढं मोठं संकट येईल. आणि आम्हा सर्वांचं तिघांचंही शिक्षण चालू असल्यामुळे बाबांकडे तर कसलेच पैसे नव्हते, परंतु बँकेतून जेवढे पैसे गायब झाले होते ती रक्कम एवढी मोठी होती, एवढी मोठी होती की ती रक्कम आम्ही कधीच जमा करूसुद्धा शकलो नसतो. पण आता आई तर धाडशीनं कोसळून खालीच पडली. तिला काय करावे काही समजत नव्हते. हे कसं घडलं? कारण का माझे बाबा मात्र असे कधीच करणार नव्हते ह्याची आम्हा सर्वांना पूर्ण खात्री होती आणि सुरेश काकांनाही त्यांच्याबद्दल पूर्ण खात्री होती. पण हे सगळं केलं कोणी हे समजतच नव्हतं. आणि बाबांना पूर्ण कामावरून काढून टाकलं आहे म्हणजे आता तर सगळ्याचेच वांदे झाले होते. काय करावे काही समजत नव्हतं. आमचे 2-3 दिवस तर असे विचार करण्यातच गेले. कंपनीने फक्त 8 दिवसांची मुदत दिलेली होती. बाबा दररोज बँकेत जात होते आणि दररोज तिथे गेल्यानंतर त्यांना विनवणी करत होते. त्यांना सांगत होते की मी बँकेतल्या एकही रुपयाची अफरातफर केलेली नाही. मी अगदी माझं काम प्रामाणिकपणे आणि चोख पार पाडले आहे. मी माझ्या आयुष्याची इतकी वर्ष बँकेला दिलेली आहेत, मग मी अशी अफरातफर कशी करू शकेन? मात्र तिथे कोणीही त्यांचं काहीच ऐकून घेत नव्हतं. सगळी लोकं त्यांना फक्त अपराधी नजरेने बघत होते. म्हणजे बाबांना त्यांची ही नजर देखील सहन होत नव्हती. मात्र आता काहीच मार्ग नव्हता. माझे बाबा निर्दोष आहेत हे मात्र आम्ही कसंच सिद्ध करू शकत नव्हतो. परंतु एवढी मोठी रक्कम आम्ही आणणार तरी कुठून होतो हे आम्हालाही समजत नव्हतं. काय म्हणजे अशी भयानक परिस्थिती आली होती की कोठे आणि कसे काय मार्ग काढावा हे समजतच नव्हतं. तसंच मग मी तेव्हाही जास्त माझं मन पूर्णपणे हताश झालेलं होतं आणि मी घरातून बाहेर पडले आणि माझी पावलं आपोआप स्वामी समर्थांच्या मठाकडे वळाली. मी मठात गेले आणि मठात जाऊन बसले आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, हे सर्व काय घडत आहे? आत्तापर्यंत मी आणि माझ्या आईने तुमची सेवा केली, मात्र कधीच तुमच्याकडे काहीच मागितले नाही. पण आता माझ्या बाबांना निर्दोष मुक्त करा. त्यांच्यावरती हे जे काही खोटा कलंक लागलेला आहे तो पुसून टाका, नाहीतर माझे बाबा हा धक्का सहन करू शकणार नाहीत आणि आमच्या बाबांशिवाय आमचंही आयुष्य काहीच नाही. मी स्वामींसमोर अक्षरशः ढसाढसा रडू लागले.
आणि मी स्वामींच्या तिथे पूर्ण रडतच होते. आणि मग तशीच बसले, 2-3 तास स्वामींच्या मठातच बसले आणि मग पुन्हा घरी गेले. घरी गेले आणि घरी पुन्हा ते तणावाचं वातावरण, कोणी काहीही बोलत नव्हतं, सगळेजण फक्त शांत होते. मीही तशीच गेले. संध्याकाळी 7-7:30चा सुमार झाला होता आणि मी देवघरात गेले. म्हटलं देवाचा दिवा लावावा. देवाचा दिवा लावायला मी गेले आणि देवाचा दिवा लावला आणि स्वामींच्या पाया पडले, धूप लावला आणि घरातलं वातावरण थोडंसं प्रसन्न झालं, थोडंसं बरं वाटायला लागलं. आणि मी तिथे देवाजवळ बसून राहिले, भिंतीला टेकून होते आणि माझं लक्ष अचानक साईडला तिथे म्हणजे देवघराच्या साईडला एक आमचं कपाट होतं, त्या कपाटाकडे गेलं आणि मी उठून ते कपाट उघडून बघितलं तर त्या कपाटामध्ये मला एक भगव्या कलरची कापडात बांधलेली पोथी मिळाली आणि मी ती उघडली. त्याच्यामध्ये सगळी पारायणाची पुस्तकं होती, त्याच्यामध्ये गुरुचरित्र देखील होतं. मी आईला म्हटलं की अगं हे गुरुचरित्राचं पारायण तू करतेस का? तर आई म्हणाली की नाही अगं, मी फक्त ते घेऊन आले होते, त्याला आणलेली भरपूर दिवस झाले, मात्र कधी पारायण करायला मला वेळच मिळाला नाही. तर मी आईला विचारलं की ह्याचं पारायण कसं करतात, मी करेन. तर मग मला आईने सांगितलं 7 दिवसाचं पारायण करायचं असतं वगैरे, सर्व नियम वगैरे सांगितले आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी पारायण करायला बसले. मी पारायण करायला घेतलं, परंतु माझा एकच उद्देश होता की स्वामींनी माझ्या बाबांना निर्दोष मुक्त करावं आणि मी स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली. आता आमच्याकडे फक्त 7च दिवसाचा कालावधी होता आणि माझ्याकडेही पारायणासाठी 7च दिवस होते. जर माझे बाबा माझे जर निर्दोष मुक्त झाले नाहीत तर माझ्या बाबांना पोलीस घेऊन गेले असते, नाहीतर मग ती जी काही बँकेतली रक्कम जी गायब झालेली आहे ती सगळी रक्कम आम्हाला भरावी लागणार होती. तर माझे बाबा सुटू शकत होते, मात्र एवढी मोठी रक्कम आमच्याकडे नव्हती, मग आम्ही काहीच करू शकणार नव्हतो. मग आता हे सर्व करण्यासाठी फक्त बँकेचे आम्हाला 8 दिवस दिले होते, त्यातले आता 7च दिवस राहिले होते. आणि असंच आता मी गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात केली. मी अगदी मनोभावे दररोज गुरुचरित्राचे अध्याय वाचत होते, परंतु माझं मन इतकं म्हणजे इतकं नाराज झालं होतं ना, किंवा इतकं मला जे काही टेन्शन होतं ना, त्याच्यामध्ये मी ते गुरुचरित्राचे अध्याय वाचताना देखील माझे डोळे भरून यायचे, मला पुढची अक्षरंसुद्धा दिसत नव्हती. मी अक्षरशः रडत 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 ते पहिलं माझं गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. प्रत्येक अध्याय वाचताना मी रडतच होते. असा कुठलाच अध्याय वाचला गेला नाही माझ्याकडून की ज्यावेळेस मी रडले नाही. मी माझ्या बाबांसाठी अक्षरशः रडतच होते आणि रडत रडतच मी ते पहिलंच माझं गुरुचरित्राचं पारायण केलं आणि स्वामींना अगदी मनापासून हाक मारली. जेव्हा आपण स्वामींना अगदी मनापासून हाक मारतो आणि तेव्हा अगदी आपल्या डोळ्यातून अश्रू येत असतात आणि आपण स्वामींना हाक मारत असतो ना, तेव्हा खरंच ती हाक ना अगदी परमेश्वरापर्यंत पोहोचतेच. कारण तेव्हा आपण इतक्या अंतर्मनातून हाक मारत असतो ना की त्याचा आवाज हा देवापर्यंत नक्कीच जातो. भक्तांनो, ती जी हाक होती ना ती अगदी अंतर्मनातून आलेली होती आणि मी माझं गुरुचरित्राचं पारायण तसेच करत होते. घरामध्ये तर टेन्शनचं वातावरण होतंच, पूर्णपणे ताणतणावच होता सगळ्यांवरती. कोणीही कुठे जात नव्हतं, येत नव्हतं, काही नव्हतं. कारण आता बाहेर बऱ्यापैकी सोसायटीला सगळ्या माहीत झालं होतं की बँकेमध्ये अफरातफर झालेली आहे आणि ह्यांच्या बाबांना कामावरून निलंबित करण्यात आलेले आहे किंवा त्यांच्याकडून एवढ्या एवढ्या मोठ्या रकमेचा घोटाळा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे बाहेरसुद्धा जायचे काहीही म्हणजे हे राहिलंच नव्हतं की बाहेर जावावं म्हणून. लोक लगेच कुजबूज करत होते. त्यामुळे आम्ही सगळे घरातच बसून होतो. असंच मग गुरुचरित्राचं माझं पारायण होत आलं होतं. अगदी शेवटचा दिवस होता आणि त्या दिवशी मी माझं पारायण पूर्ण केलं आणि आता उद्याच्याला बँक काय निर्णय घेणार होती माहीत नव्हतं. त्या दिवशी संध्याकाळी बाबा मात्र प्रचंड टेन्शनमध्ये होते. आम्ही सगळेच जण बाबांजवळ बसलेलो होतो की उद्या काय घडणार. मात्र आम्ही बाबांना एकट्याला अजिबात सोडलं नाही, कारण ह्या टेन्शनमध्ये त्यांनी काही जीवाचं बरं वाईट करू नये असं आम्हाला वाटत होतं. आणि दुसऱ्या दिवशी अगदी सकाळी ना 10 वाजले ना की लगेचच दाराची बेल वाजली. आम्ही मात्र सगळे घाबरलो. आता नक्की दरवाजामध्ये पोलीस आलेत की कोण बँकेतले साहेब आहेत की काही काही समजत नव्हतं. परंतु दरवाजा तर उघडावा लागणार होता आणि बाबांनी जाऊन दरवाजा उघडला. समोर बघतात तर काय, बँकेतले मोठे अधिकारी होते ज्यांनी बाबांना कामावरून निलंबित केलं होतं. त्यांनी बाबांनी दरवाजा उघडला, त्यांना आतमध्ये यायला सांगितलं. ते येऊन बसले आणि बाबांनी आईला सांगितलं की त्यांच्यासाठी पाणी आण म्हणून. आई त्यांच्यासाठी पाणी घेऊन गेली आणि त्यांनी पाणी वगैरे घेतलं आणि त्यांनी माझ्या वडिलांची माफी मागितली. ते म्हणाले की बँकेमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे तो तुम्ही केलेला नाही, तो ज्याने केलेला आहे त्याला आता बँकेने पकडलेले आहे आणि सगळी जी काही रक्कम होती ती रक्कम देखील बँकेमध्ये जमा केली आहे. फक्त तुम्हाला आमच्यामुळे जो काही त्रास झाला त्याबद्दल आम्हाला माफ करा. आम्ही व्यवस्थित चौकशी न करता तुमच्यावरती आळ घेतला. तुम्ही कामावरती नसताना त्या माणसाने तुमचं ते बँकेचे जे ॲक्सेस होते ते वापरून ती सगळी काही रक्कम त्यांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर करून सगळं काही तुमच्यावरती नाव येईल असं त्याने व्यवस्था केली होती. त्यामुळे आम्हालाही तसंच वाटलं की सगळे जे काही रक्कम होती ती तुम्ही सगळी लंपास केलेली आहे, त्यामुळे आम्ही तुमच्यावरतीच आळ घेतला आणि त्याबद्दल त्यांनी माझ्या बाबांची अगदी मनापासून माफी मागितली आणि पूर्ण ह्याच्या पूर्ण सन्मानाने त्यांना पुन्हा कामावरती येण्यासाठी परवानगी दिली आणि त्यांच्या ह्या प्रामाणिकपणामुळेच त्यांचं प्रमोशन देखील झालं. भक्तांनो, हे सगळं काही मी गुरुचरित्राचं पारायण केलं आणि त्या माझ्या स्वामींना अगदी अंतर्मनापासून जी आर्ततेने हाक मारली ना, ती हाक स्वामींपर्यंत पोहोचली आणि माझा जो विश्वास होता ना स्वामींवरचा, तो अजिबातच ढळला नाही. त्यामुळेच माझ्या बाबांना अगदी म्हणजे बँकेकडून निर्दोष मुक्त करण्यात आले आणि पूर्ण सन्मानाने त्यांना पुन्हा जॉबवरती ठेवण्यात आले. भक्तांनो, हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा चमत्कार होता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, तुम्हाला ह्या ताईंचा अनुभव कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.